चरित्रमखेदं केशवसुत मीना शरीरम जय जगदीश हरे, जय जगदीश हरे रामा, जय जगदीश हरे.
बोलशील? जय जगदीश. ए बाळा, इकडे. तुला येतो श्लोक? इकडे ना.
नहीं, मेरे को भी नहीं आता.
श्लोक बोलतोय का? श्लोक बोल.
हा.
श्लोक बोल ना. हम्म.
तेषां न विद्या न तपो न दानं न चापि शीलं न गुणो न धर्मः. ते मर्त्यलोके व्यवहारभूता मनुष्यरूपेण मृगाश्चरन्ति.
बोल बाळा.
अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनं द्वयं परोपकार पुण्याय पापाय परपीडनम्.
छान छान. नाव सांग.
गुंजन भावी दिवा.
कुठून आली तू? दिव्यावरनं. तू कुठून आली?
मयुरी गजानन जळगाव.
जळगाववरनं. अरे वा, छान. मयुरी, तुला एक श्लोक बोलते का? श्लोक बोल.
अच्युतं केशवं सत्यभामाधवं माधवं श्रीधरं राधिका राधितं इंदिरा मंदिरं चेतसा सुंदरं देवकी नंदनं नंदजं चंददे.
बोलो ना श्लोक बोल ना. नाव सांग बाळा.
वेद ज्ञानदेव कांबेरे.
कुठून आला?
टिटवाला ओझर.
टिटवाळा.
ओझर.
बाबू, श्लोक बोल.
वहसि वपुषि विशदे वसनं जलधावं, वहसि वपुषि विशदे वसनं जलधावं, हलहति भेति मिलित यमुनावं, हलहति भेति मिलित यमुनावं, केशवधृत केशवधृत हलधर रूप, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे रामा, जय जगदीश हरे.
तू बोल. अजून घेऊन ये पोरांना. वा, छान छान छान. ये रे इकडे. नाव काय तुझं?
रुद्र बालाराम धुमाळ.
कुठून आला?
मानिवली पाडा, टिटवाळा.
ओके.
पिक काकः कृष्ण पिकः कृष्ण को भेदः पिककाकयोः वसंत समये प्राप्ते काकः काकः पिकः पिकः.
छान छान छान. तुला येतो बाळा बोलता श्लोक? बोल. हात जोड. नाव सांग.
गिरीश.
पूर्ण नाव सांग ना.
गिरीश आयुष्यात मगर.
कुठून आला?
व्हॉट्सअप.
हां, बोल. श्लोक बोल.
क्षितिरति विपुलतरे तव तिष्ठति पृष्ठे क्षितिरति तरे तव तिष्ठति पृष्ठे धरणि धरण किन चक्रगरिष्ठे धरणि धरण किन चक्रगरिष्ठे केशव कच्छपरूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे रामा जय जगद हरे.
बोलशील श्लोक येतो. जय जगदीश हरे. शाबाश, खूप छान. अहो तुला येतो श्लोक बोलता? इकडे इकडे.
काल झाले मी काल झाले मी काल.
हा, नाव सांग, नाव सांग, नाव सांग ना तुला. इथे जेवताना सगळेजण श्लोक बोलत असतात. आणि आता हे बघा सेवा चालू आहे सगळ्यांची. काम तू तू बोलला नाही. इकडे रे, इकडे रे बाबू, इकडे. हे बघा, आज वसुधैव कुटुंबकम अध्यात्मपीठ ट्रस्ट कैवल्यपाद माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज गुरुकुल, गुरुकुलचे विद्यार्थी आपल्यासोबत. ए सगळ्यांनी मिळून एक श्लोक बोला ना मोठ्याने. आपण लाईव्ह आहे, लाईव्ह. हा
अष्टादश पुराणेषु वचनं द्वयं परोपकार पुण्याय पापाय परपीडनम्.
वा छान. अजून एक तुम्हाला आवडता श्लोक, एकदम आवडता.
प्रलय पयोधि जले कृतवानसि वेदं प्रलय पयोधि जले कृतवानसि वेदं विहितवैत्र चरित्रमखेदं विहितवैत्र चरित्रमखेदं.